ही बाई स्वतःच्या प्रेमळ नवऱ्यासाठी स्वादिष्ट जेवण बनवत आहे. तिच्या नवऱ्याला बायकोच्या हातचं जेवण फारच आवडतं. पण आज हे सर्व स्वादिष्ट पक्वान्न का? कारण की आज ह्या नवरा बायकोचा लग्नाचा वाढदिवस आहे. आज तर मज्जा आहे बाबा.
अन्न तयार आहे. वास मस्त येतोय.
बाईचा बेधजग आणि बिनकामाचा निर्लज्ज नवरा आला घरी. हसतोय बघा हा माणूस कसा. बायकोने प्रिय नवऱ्याचे स्वागत केले. दोघे आनंदी आहेत. किती रोमॅन्टिक जोडपं आहे. तेव्हाच एक शापित दुष्ट पापी प्राचीन आत्मा किचनमध्ये आला. त्या भूताने त्या सुंदर बाईने बनवलेले स्वादिष्ट अन्न बघितले. लोकांच्या मनात भय निर्माण करणाऱ्या त्या भूताने आपल्या विकृत हाताने त्या स्वादिष्ट पक्वान्नाला स्पर्श केला आणि त्या जेवणाला अशुद्ध केले. गोड भोजन कडू झाले, तिखट भोजन अतितिखट झाले, पवित्र सात्विक भोजन शीळ झाले. सगळी वाट लावली साल्याने. नंतर त्या सुंदर आणि साध्या बायकोने स्वतःच्या नवऱ्याला प्रेमाने जेवायला ताटात जेवण वाढले. पापी भूताच्या अपवित्र स्पर्शाने अपवित्र झालेले ते अन्न खाताच त्या नवऱ्याचा मूड खराब झाला. राग आला त्याला, तो फारच चिडला त्याच्या बायकोवर. बघा बघा तोंड बघा त्याचं. नवरा बायको भांडू लागले. भांड भांड भांडले दोघेही. खराब अन्न झाल्यानं नवरा बायकोवर रागावला आणि बायकोच्या अन्नाला नवऱ्याने खराब म्हटल्याने बायको नवऱ्यावर रागावली. कुत्र्यासारखे भांडण करून नवरा घरातून बाहेर गेला रेस्टॉरंटमध्ये जेवायला. नक्की काय घडलं काय कळलंच नाही. बिचाऱ्या बायकोला काय चूक झाली जेवणात तेच नाही कळलं नाही तिला. सगळं विसरून नवऱ्याला आणि त्या बकवास अन्नाला विसरून सुंदर बाई चिप्स खाते आणि टीव्ही बघते आणि ते दुष्ट पापी प्राचीन भूत किचनमध्ये सडलेले अन्न खात बसला. साला खुश झालाय नवरा बायकोचं भांडण लावून.